हास्य ही एक गिफ्ट आहे आणि हसवणे ही एक कला आहे. आणि कला डेव्हलप करण्यासाठी भरपूर sacrifices, hard work, discipline, focus आणि अबाव मी म्हणेन की माणसाला पॅशनेट राहावं लागतं. आणि चाळीस वर्षाहूनही जास्ती प्रशांतनी आपल्याला हसण्याची संधी दिलेली आहे. त्यांचा एक जे त्यांची एक कला आहे ती एक स्पेशल कला आहे. हे मी म्हणून की इतके वर्ष तेवढं पॅशनेट राहणं आणि लोकांना हसवत राहणं हे गॉड्स गिफ्ट आहे आणि त्याने उत्कृष्टपणाने ती बाळगलेली आहे. मी त्यांना ओळखतोय, मला माहिती आहे की ते किती डिसिप्लिन आहेत, हार्ड वर्किंग आहेत, पॅशनेट आणि फोकस आहेत. मी त्यांचे काही प्रयोग पण बघितले थिएटरमध्ये जाऊन आणि जसा तुम्ही आनंद घेतला तसाच मी आनंद घेतलेला आहे त्यांच्या प्रयोगांचा. मी देवाकडे हीच प्रार्थना करतो की आत्तापर्यंत जी जो प्रवास राहिलेला आहे त्याहूनही उत्कृष्ट पुढचा प्रवास हो, हीच प्रार्थना आहे देवाकडे आणि आपण सगळा त्याचा आनंद घेऊ. प्रशांत, तुम्ही ऐकताय ना की असंच चालू राहून दे. आम्ही ड्रेसिंग रूमने म्हणायचो की ना चांगली मॅच चाललेली असेल, स्कोर झाला असेल तर डबल it up. तर आज मी ती संधी घेतो म्हणायचं की डबल it up Prashant.